नमस्कार मंडळी, तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर नागपंचमी जवळ येताच आपल्या सर्वांच्या समोर येतात ते म्हणजे पांढऱ्या शुभ्र अशा ज्वारीच्या लाह्या, नागनरसोबाचं चित्र आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जुने पारंपरिक खेळ. तर आमच्या गावाकडच्या महिला कशा प्रकारे नागपंचमीचा सण साजरा करतात, कसे खेळ खेळतात हे पाहूया आपण.
आमच्या शाळेत एक होती लता, एक होती लता, पिक्चर लागलाय संतोषी माता. विठ्ठल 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 विठ्ठल.
गाणं नाही ना येत.
आपल्या चुलत्यानं सीतामाईच्या, आपल्या चुलत्यानं, आपल्या चुलत्यानं.
ए मंदा घे की.
मुलगा गेला इशीत, मात्र ऋषीत, मात्र्यात कड, आतीबाईचं बाळ रड, आतीबाईचं बाळ ट्या ट्या, मला म्हणते घ्या घ्या, आडवं घेऊ का तिडवं घेऊ, मधल्या शिळव आपटून देऊ.
मोठा बी आवाज यायना.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ हो का?
पिलू रोज वांग्याचं कालवण जेवण मला भरपूर देते रे.
रुतलं ना वांग तुम्हाला गिन्यान गेलं काय तुझं?
लय हसलं बाय.
रोचलं ही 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 करते मला इथं.
तुम्हाला संध्याकाळी हसते संध्याकाळी.
द्या मला घेतल्या बघा जेवण.
काढलं की दोन. अगं काढलं नाही तर काय केलं?
नानीचं उद्या, नानीचं उद्या.
वाळून चाललोय आम्ही.
मामा कुठं पडलं?
वाजती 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 आय मला वहिनी लाजती लाजती.
ए मोठे मोठे माझा मोबाईल शंभुडे, ए पिल्लू, ए शंभुडे इकडे बघ.
व्हिडिओ फोनच गेलं बाया.
जमीन झाली काळी, हत्तीच्या तोंडा मोत्याची जाळी, माझ्या संग फुगडी खेळती लेकरवाळी. हत्तीच्या तोंडा मोत्याची जाळी, माझ्या संग फुगडी खेळती लेकरवाळी.
मंदाला लय
पेडू टाकला उठा उठा, गुरुजी शाळा झाली. आपण दोघी मैत्रिणी एक साडी नेसू, एक साडी नेसू, इष्टीत बसू तर छान छान दिसू.
सोप्यावर आहे बघा. नाही येत म्हणजे काय? नाही येत तर का काय येत नाही?
करते चुरचुर करते चुरचुर करते आई मला वहिनी कुरकुर करते.
आता हे मंदाचं गाणं लांब असतं.
मुलगा असं त्यांना म्हणलं निवारा फिरवला.
टप्पा करून भाव नवरदेव आता हळूहळू खेळा की मग तवर संपल्या.
हा हा.
भाव नवरदेव बहीण फुलवरी आंब्याच्या झाडाखाली वरात मिरवली.
वांग्यात ग फोटो काढू टांग्यात ग असं म्हणा की.
आंब्याचं झाड टप टप गळ टप टप गळ, दादा वहिनी लेझिम खेळ खेळता खेळता मोडलाय काटा मोडलाय काटा, शंभर रुपयाचा भरलाय तोटा, शंभर रुपये बागात ग बागात ग, आमच्या फुगड्या रागात ग.
ए, माझा मोबाईल घेऊन ये रे बारक्या.
संतोषी माता संतोषी.
संगीला लय हसलो बाई आम्ही.
ए, थांब चालू ना.
भाव नवरदेव बहीण फुलवरी आंब्याच्या झाडाखाली वरात मिळवली. आंब्याचं झाड टप टप ग टप टप ग, दादा वहिनी लेझिम खेळ खेळता खेळता मोडलाय काटा मोडलाय काटा, शंभर रुपयाचा भरलाय, शंभर रुपये बागात ग बागात, आमची फुगडी रागात.
त्यांचं देवा कसलं बी हात गाडी
चेंडू गेला ग रिंगणात, उभी अंगणात, चेंडू गेला ग रिंगणात, चेंडू गेला ग
अगं तसं नाही. गेला रिंगणात वेणू वाजे
तीनदा म्हणायचं, तीनदा एका. चेंडू गेला ग रिंगणात.
उसळी टाकत लोणी, उसळी टाकत लोणी, उसळी उसळी टाकत लोणी, उसळी टाकत लोणी.
हात घाली डेऱ्यात, हात घाली डेऱ्यात, वेणू वाजवी कुंजवनात. हात घाली डेऱ्यात, वेणू वाजवी कुंजवनात. हात घाली डेऱ्यात,
वेणू वाजवी कुंजवना.
हातामध्ये हुंडा तव्यामध्ये पोळी,
हातामध्ये हुंडा तव्यामध्ये पोळी,
हातामध्ये हुंडा तव्यामध्ये पोळी,
हातामध्ये हुंडा तव्यामध्ये पोळी.
करते मुडे कानात वेणू वाजवी कुंजवना.
सीता मैना रामाला द्यावे आता,
रामाला द्यावे आता, सीता मायला रामाला द्यावे आता.
चांदीच्या तबकात ठेविले दूध पेढे,
चांदीच्या तबकात ठेविले दूध पेढे,
चांदीच्या तबकात ठेविले दूध पेढे,
चांदीच्या तबकात ठेविले दूध पेढे.
जेवतो रामचंद्र सीता मायचा, जेवतो रामचंद्र,
जेवतो रामचंद्र सीता मायचा, जेवतो रामचंद्र,
जेवतो रामचंद्र सीता मायचा, जेवतो रामचंद्र,
जेवतो रामचंद्र सीता मायचा, जेवतो रामचंद्र.
असे दोन्ही कंत रविले दोन्ही खांब,
असे दोन्ही पंत रविले दोन्ही खांब,
असे हे दोन्ही कंत रविले दोन्ही खांब,
असे दोन्ही कंत रविले दोन्ही खांब.
आपल्या चुलत्यानं सीता मायच्या, आपल्या चुलत्यानं,
आपल्या चुलत्यानं सीता मायच्या, आपल्या चुलत्यानं,
आपल्या चुलत्यानं सीता मायच्या, आपल्या चुलत्यानं,
आपल्या चुलत्यानं सीता मायच्या, आपल्या चुलत्यानं.
पायली ओवी माझी, पायली ओवी माझी,
पायली माझी ववी, पायली माझी ववी.
ओवी बाई कुंभाराला,
फुलबाई माळणीला,
फुलबाई माळणीला,
फुलबाई माळणीला, फुलबाई माळणीला.
फुलबाई अशी चाफ्याची मंडवळी विठ्ठलाच्या हळदीला, विठ्ठलाच्या हळदीला.
फुलाची मंडवळी विठ्ठलाच्या हळदीला, विठ्ठलाच्या हळदीला.
दुसरी माझी ओवी, दुसरी माझी ओवी,
दुसरी माझी ववी, दुसरी माझी ववी.
ओवी
काय मग आवडले की नाही हे जुने पारंपरिक खेळ आणि हा फेर धरणं, फुगडी खेळणं, हे सगळे खेळ खरं सांगू का आपल्या शहरामध्ये खेळले जात नाहीत, सहसा तरी नाही. आणि गावाकडे ह्या सर्वांची मजाच वेगळी आहे. चला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा कमेंटद्वारे. आणि हो, चॅनलवर नवीन असताना तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा.